अरे सर हारली रे, ही हारतच चालले रे सारखी. शिट रे, शी, ही हारली, मी जिंकलो, ही जिंकलो आणि तू हारत चालली.
पकड वो.
काय आलं बाळा? हा, कोण मग जाणार ना बाळा?
थम्सअप देते. चटण्या बिटण्या सगळं मस्त झालेलं आहे.
गोल्डन थम्स अप आणि जगात भारी.
जगात भारी. आणि तुमचं तुमचं
वा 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 वा. दोन बॉल तीन, थांब एक मिनिट. दोन बॉल तीन रन. जर मॅच टाय झाला, सुपर ओव्हर इथं नाहीये. मला बघू. स्टार्ट. पकड वो. मस्त आहे, मस्त आहे. मुंबई विन्स, मुंबई विन्स, मुंबई. अरे अरे थांब. चला, दुसरा बॉल. अरे फिल्डिंग, फिल्डिंग बक्षीस देण्यात आलेले.
Out out.
वॉरियरसाठी करूया मराठी.
दोन दोन रन. स्टार्ट. ओ. चला, दोन बॉल तीन. चार बॉल, चार बॉल तेरा रन, तेरा रन.
तुषार भाऊंचाच नाव काढतो.
वा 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 वा. अरे.
मग दुसऱ्यानंतर
मग आम्ही अं, मग आम्ही अं, स्वराजला गेलो. तिथे हे होतं, एक मेडिकल होतं, तिथून घेतलं आणि त्याच्यात पत्रावळ्या पण घेतल्या.
एवढा मोठा हिला पेशंट असते ना.
ते हळूहळू पळायचं नाही, डान्स करत करत. तो डान्स नाही करणार ना, त्याचा नाही हा, तो हरला असं नाही. हा डान्स करत करत. हा.
डान्स करत करत हा शिव, डान्स नाही करत आहे.
आयुष्यात हारली रे ही, हारतच चालले रे सारखी. शिट रे, शी, ही हारली, मी जिंकलो, ही जिंकलो आणि तू हारत चालली. काय रे बाबा, उठायचं नाही अजिबात.
उठ आता, उठ.
जिंकलाय तू, तुझी चेअर आहे, राहू दे.
नाव नाही लिहिलंय त्याच्यावर.
कोणावरती? मग तुझं पण नाव नाही लिहिलंय, नको बसू तिकडे.
ह्याचं. उठा उठा.
हा.
इथे आतमध्ये बसते काय?
ते कळवायला ठेवून येत आपलं लॉक लावून येत.
हा काय हो?
वकिलांबद्दल काय बोलायचं?
आठवत आहे थोडं.
वकिलांबद्दल बोला तर बोलतोयच.
दोन शब्दात ते त्यांच्या जागेवर ठेवून ये.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया. काय आलं बाळा? हा, कोण मग जाणार ना बाळा, असं एवढं काय होतं? हम्म, तू जाणारच ना. मूर्ती ये इकडून. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. रिक्षा.
काय चला.
शाने.
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
लवकर या.
योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता, जय जय रघुवीर समर्थ.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
पुढच्या वर्षी
लवकर या.
पाणी
तुकडे तुकडे कर.
सगळ्यांना वाट
काय करायचं? तुकडे तुकडे वाटत सगळ्यांना वाट.
त्या पोलिसांना पोलिसांना वाट.
जे जेवढे भेटतील तेवढे वाट.
थोडं थोडं दे सगळ्यांना.
जा मी तुला करून. हम्म, असं ना थोडं थोडं वाटायचं.
सगळं तिकडे त्या पोलिसांना त्यांना प्रसाद.
हम्म? हा, सगळ्यांना वाट असं तुला तुकडे करून देते.
जा. चप्पल तू काढलीच ना बाळा.
टेबल मातीची देतात ना, नाही का टेबल.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हे पकडा. मोरया. एक.
आता झालं ना.
झालं, आम्ही परत रिक्षा पकडतो.
मग काय आम्हाला पिझ्झा
हा, खरं सांगा तर ते नावच घेता.
चटणीसाठी बनवलं बघा.
चटणीसाठी काय? तुम्ही काय म्हणता?
सई पिझ्झा, अहो पिझ्झा कधी येतोय?
पिझ्झा पिझ्झा कात्रज येतो.
हम्म. अरे कात्रजवरून येतो.
हे झालं तुझं? संपलं? अरे मग तुला ते काय का सोडून संपलं का?
हा.
संपलं नाही हो, हे काय संपण्यासारखं नाही. हे पाव पाव देतो.
हे घे.
नाही तर तुमच्या तुमच्या लग्न लावून टाकू. हो, तुम्हाला गोड चटणी देऊ का?
रेटिंग रेटिंग वडापावची रेटिंग आहे. वडापाव आहे हे आम्ही बनवले, त्याची रेटिंग चालू आहे. बोला.
काका.
हा वडापाव आहे ना, एक नंबर वडापाव आहे. याला आम्ही गोल्डन थम्सअप देतोय. चटण्या बिटण्या सगळं मस्त झालेलं आहे.
ओके काका
काका काका काका हंड्रेड
चांगला झाला,
चांगला
हंड्रेड मधला.
खरंच चांगला झाला वडापाव.
चांगला आला. आई
हा, आईने खाल्लंच नाही.
कसं काय रेटिंग?
चांगलं चांगलं.
चांगलं आहे. हा वहिनी तुम्ही?
आम्ही खाल्लं.
अहो, अजून घ्यायचं नाही.
आता या आम्ही बारकीवरच पोट भरलं.
आमचं बारा.
काका, तुम्ही रेटिंग द्या.
ओके, आता इथं जाऊ. समोसा मास्टर.
सगळं घ्यायचं या.
पप्पा, तुमचं किती रेटिंग आहे?
अरे पण पाणी नाही.
बरोबर आहे.
हंड्रेड मधून
गोल्डन थम्सअप ना,
हा सर.
पाणी कमी आहे.
विनोद दादा, तुमचं एक नंबर. तुमचा
नाही, मस्त झालं.
गोल्डन थम्स अप आणि जगात भारी.
बोल घ्या.
जगात भारी. आणि तुमचं?
जगात भारी, जगात भारी.
तुमचं ओ वा, ठीक आहे, चला.
आई, चपात्या पण येतात, देऊ दोन.
जमलं बऱ्याच वर्षांनी, बऱ्याच वर्षांनी जमलं बरं का.
हे घ्या.
अच्छा, दहा वर्ष पंधरा वर्षांनी जमलंय ना?
मला आमच्या याच्यात चौदा वर्षांनी.
घे ना जरा आहे चपात्या, मी पण घेणार आहे.
अच्छा, ओके ओके, ठीक आहे, चला मग काय.
चौदा वर्ष का?